सरगा किती आलाय?
नको नको ये,
सरगा बऱ्यापैकी दिसतो आपल्याला आहे.
नको नको ये.
घे घे घे,
अरे
येऊ दे. अरे वा, एक नंबर मित्रांनो, खतरनाक सरगा आलाय बघा, खतरनाक पापलेट मिळाली यात आलेला आहे. डोलीमध्ये बघूया आता आपला किती पापलेट निघतात ते. आता मुंडा सोडला आपण आणि आता बघा तुम्ही पापलेटची लॉटरी नुसती, खतरनाक पापलेट मिळालेली आहे, पूर्ण लॉटरी. एक नंबर मित्रांनो, हे बघा पापलेट, अरे वा खतरनाक पापलेट, पूर्ण जिवंत पापलेट, जिवंतच पापलेट ही बघा, एक नंबर जिवंतच पापलेटने डोल भरली आपली आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज चाललो आपण खोल समुद्रामध्ये पापलेटची मासेमारी करायला. आज पापलेट मारच्या मासेमारीचा ना आपला चौथा दिवस आहे आणि आज आहे ना पाऊस देखील एकदम खतरनाक आहे. पाठीमागे पाऊस देखील पडतोय आणि वा वादळी वारे सुद्धा सुटलेले आहेत. तर वादलामध्ये ना आपण मासेमारी करणार आहोत पापलेटची. तर आता ना बंदरामधून निघालो आपण आहे, तर बंदरामधून जाऊन आहे ना खोल समुद्रामध्ये जाऊन आपल्याला पापलेटची डोल असताना टाकायची आहे. डोल पद्धतीने आपण मासेमारी करणार आहोत. तर चला आज बघूया आपल्याला पापलेटच्या डोलीमध्ये आपल्याला काय मावरा मिळतंय ते नेमका. तर आता बंदरामधून निघालोय. तर एकदम क्लायमेट आहे ना पूर्ण खराब दिसतो, वातावरण तुम्हाला दिसत असेल वरती काळे काळे पूर्ण ढग आहेत आणि साईडला इकडे पाऊस देखील पडतोय. आणि या साईडून ना आता गावातल्या बोटी आहेत ना सर्व, आपला नसता आहे बाणकोटचा आहे, नसतातून आता बाहेर पडायचं आपल्याला.
संभळ कर देवा गणपती बाप्पा.
तर डोल उडवायला सुरुवात केली आता आपण, डोल लावायला
पाऊस पन्नास हजार जोड तरी पाव काढायला लागेल हा.
चेन लावायला आता सुरुवात केली आपण.
जोरात लाव लाव.
इकडे डोल लावतो आपण आहे. या साईड मग संपूर्ण आपली चेन आहे ना ती लावून झाली आहे आणि या साईड आता गोले पण आपले उडून झालेत आहेत. तर आपली इकडे डोल आहे ना ती लावून झाली आहे आणि साईडला सर्व बोटींनी पण डोली टाकल्यात आहेत. तर डोल लावून झाली आणि इकडनं आता पाटा देणार आपण खालती सोडणार आहोत. तर मित्रांनो फायनली आपली डोल आहे ना ती लावून झाली आहे. इकडनं पण इंचामधून दोर सुद्धा सोडला आहे, पाट देखील लावून घेतलेला आपण आहेत. आणि इकडनं साईडून आहे सर्व बोटी आहेत ना त्या फिशिंग करायला. या साईडला पण तुम्हाला बोटी दिसत असतील, पाच ते सहा बोटी या साईडला आहेत आणि आपण देखील इथं फिशिंग करतोय. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण आहे ना पहिली डोल आणि टाकून घेतली आहे पाण्यामध्ये आणि ते मिनिमम आहे ना आपण अर्ध्या नाही ते एक तासाने ओढू, कारण पहिली डोल असते ना लवकर ओढायला लागते मावरं काय का बघण्यासाठी. तर बघूया आपण लवकरच डोल ओढूया. डोल ओढताना दाखवतो तुम्हाला नेमका काय मावरा मिळतोय तो. तर चला डोल ओढताना बघूया आपण काय मावरा आहे तो. आता ना आपण डोल ओढायला सुरुवात करतोय. आता इंचामध्ये दोर घेतो आपण. जे आपण पाट खालती सोडलेत ना ते पाट वरती यायला पाहिजे. इकडे इंच लावलाय, पाट वरती आल्याच्या नंतर ना पुढे आपण डोल ओढायला घेणार आहोत आता. हे बघा डोल आहे ना ओढायला सुरुवात केली. इकडे पायकच पहिले ओढतोय आणि इकडे चेनची साईड येईल आणि या साईडला गोले हेटी आणि फराची साईड आता ओढायला सुरुवात करायची आहे. या चेन आली साकली आपली. चला आता डोल ओढायला सुरुवात केली आपण आहे. चेन आहे ना इकडे आतमध्ये आता ओढून घेतली आणि या साईड आता गोला आतमध्ये घेणार आहोत आपण. हा सेंटरचा गोला पण आपला आला आतमध्ये. आणि आता डोल आणि आता डोल ओढायला घेऊया आपण. डोल ओढायला घेतली, आता बघूया मुंड्यामध्ये आपल्याला नेमका काय मावरायचं समजेलच.
तुमचा मासा का भिज आहे.
ते डोल ओढायला आता घेतली आपण आहे. इकडे वरती आहे ना आपली काटन पण आली आहे. काटन वरती घेऊया आणि बघूया आतमध्ये काय नेमका मावरा आहे तो समजेल आपल्याला. पापलेट वगैरे आहे आले आहेत का ते समजेल आपल्याला. आता मा मुंडा घेतल्याच्या नंतर पहिले मावऱ्याचा मुंडा आहे ना तो पुढे नेणार आहोत आपण, आणि पुढे नेल्याच्या नंतर बघूया काय मावरा आहे तो नेमका. तर मावऱ्याचा वजा आला आहे आणि बघूया किती पापलेट आहे आपल्याला समजेलच. पहिले कपा लावून घेतो आपण आहे. इकडे आजा काय ना इकडे कपा लावतात आहे, म्हणजे सलीम सलीम लावून कपा वरती घेणार आपण. पापलेट ते वरती दिसतात आहे आपण, आतमध्ये बघूया का किती पापलेट निघतायत ते.
पिशवी टाकू नका.
पापलेटचा वजा आता वरती वडायला घेतला आपण आहे आणि याच्यामध्ये पापलेट दिसतात आहेत, पण किती पापलेट आहे आपल्याला वरती आल्याच्या नंतर समजेलच. मुंडा येऊ दे. हे बघा मावऱ्याचा वजा बघा, वजा मावरा याच्यामध्ये आणि केंड पण आहे याच्यामध्ये आलेला आहे. हे बघा पापलेट वगैरे दिसतात आहेत, बघूया किती पापलेट. अरे बघ मोठा पापलेट एकदम आहे, मोठ्या साईडचा पण पापलेट भेटलाय आहे. सोडा घे. पापलेट आलेच आहेत. मुंडा सोडून बघतो आता किती पापलेट निघतील आपल्याला समजेल, कारण याच्यामध्ये केंड मासा देखील जास्त आहे आपल्याला बघायला भेटतो. हा केंड मासा आहे, हा दिसतोय ना, तर केंड मासा आहे. आणि बघूया पापलेट तर किती भेटतात आपल्याला या डोलीमध्ये समजेल आता. पहिले मुंडा सोडून घेऊया आपण. हा मुंडा सोडून घेतला आणि पापलेट बघूया किती येतात आपल्याला. अरे बघा पापलेट आलाय तो, जिवंतच पापलेट आहे बघ. आणि हा बघा मासा बघा मासा, पापलेट आले आहे त्याच्यामध्ये. पापलेट आहेत पण बघूया आपण किती पापलेट निघतात ते. पापलेट आले आहेत, मोठ्या मोठ्या साईजचे पापलेट आहेत. परत पापलेट आले आहेत, शॉर्टिंग केल्यावर बघूया आपण किती आहेत ते. पापलेट मस्त की दिसतात आहेत. मित्रांनो आपण आहे ना सर्व मावरा शॉर्टिंग करून घेतलाय आणि या जालीमध्ये बघा आपल्याला ही जाली भरून आहे ना पूर्ण पापलेट भेटलेत आहेत. बघा पूर्ण जालीभर पापलेट भेटलेत आहेत. मस्त की साईज पण बऱ्यापैकी आहे, मस्त साईज भेटली आहे. आणि याच्यामध्ये सर्व मिक्स मावरा आहे. फिशमिल असतो ना तो आहे, ढोमा बगी, इकडे नंतर सोट बीट आहेत ना आपण काढणार आहोत साईडला, सोट वगैरे आहेत नंतर साईडला काढणार आहोत आपण. आणि पहिल्या डोलीचा तुम्हाला मावरा दाखवला काय निघालाय तो. आता दुसरी डोल टाकायला घेणार आहोत आणि दुसऱ्या डोलला पण बघूया आपल्याला काय नेमका मावरा मिळतोय तो. चला दुसरी डोल टाकून घेऊया आपण. दुसरी डोल आहे ना आता टाकायला घेतली आपण आहे.
पाय बघ, पाय बघ. लाव हेड लाव हेड लाव हेड लाव हेड लाव लाव हेड लाव. लावाचा रे लावाचा. माल बाहेर येतो. टाका टाका बाहेर.
इकडे डोल लावायला घेते आणि चेन सोडतो आता इथून. या साईड आपली चेन पण आहे ना इकडे सोडून झाली आहे आणि डोल पण आपली लागली आहे.
फुल चालू फुल चालवायची त्याच्यात.
ते डोल आपली लागून झाली आहे इकडे आता आहे. आणि मित्रांनो पहिल्या डोलला बघितलं आपला मस्त मावरा भेटला आहे आणि दुसऱ्या डोलीतून आहे ना आपले एक जाळीभर आहे ना पापलेट निघाली आहे, तरी पण चार एक कोर पापलेट निघाली आपल्याला आहे. ते बघा, ही पापलेट एवढी निघाली आपल्याला आहे. आणि हा सर्व मिक्स मावरा आहे याच्यामध्ये. आणि आता इकडे दोर सोडतो आपण आहे, दोर सोडायला घेतला आहे. तर चला मित्रांनो बघूया आपण दुसऱ्या डोलीला आपल्याला काय मावरा मिळतोय. तो दुसरी डोल लावून घेतली आहे, दुसऱ्या डोलीला दाखवतो तुम्हाला आपल्याला नेमका काय मावरा मिळतोय तो. आता ना आपण दुसरी डोल आहे ना ओढायला घेतली आहे. आता इंचामध्ये दोर येतो या साईडून आणि पाठीमागून पाठ आल्याच्या नंतर आपल्याला डोल उचलायला घ्यायची आहे. या साईडला आता डोल आहे ना ओढायला घेतली आपण आहे. या साईडून गोले आलेले आहेत आणि या साईड आपली चैन पण आता ओढायला सुरुवात केली आपण. डोल ओढायला आता सुरुवात केली आपण आहे. बघूया आता काय मावरा या डोलीमध्ये नेमका आपल्याला सापडतोय तो. या साईडला चैन ओढतोय, त्या साईडून गोले ओढतात आहेत. चैन आहे ना आता पूर्ण वरती आता घेतो आपण ओढून आहे. या साईडून आता चैनीची बाजू वरती आली आपली आणि त्या साईडून गोला पण वरती घेतला आपण. म्हणजे फराची साईड असेल ती पण वरती घेतली. डोल ओढायला आता सुरुवात केली आपण आहे. बघूया डोलीमध्ये आता काय नेमका मावरा येतो. डोल ओढायला आपण सुरुवात केली.
त्यांचं जाय ना
आता मुंडा येईल आपला आणि मुंड्यामध्ये आपल्याला बघायचं काय मावरा येतो नेमका. मुंडा आल्याच्या नंतर आपल्याला समजेल काय मावरा आहे त्याच्यात. डोल वाढायला सुरुवात केली आपण इकडे आणि बघूया डोलीमध्ये आता काय नेमका मावरा आपल्याला समजेल आतमध्ये. पहिले काटण ओढून घेणार आहोत आपण. या साईडला काटण आता पहिले ओढून घेऊया आणि बघूया आतमध्ये नेमका काय मावरा येतो.
बरोबर आहे ना.
ते काटण ओढायला घेतले आपण आता आणि आतमध्ये बघूया काय मावरा येतो, किती पापलेट आहे आपल्याला समजतीलच.
नाही आला तो.
तो मावरा तो होता ना पुढे घेतला आपण आता आणि बघूया याच्यामध्ये काय किती सरका निघतोय ते आपल्याला समजेल. पापलेट किती निघतोय ते याच्यामध्ये. पापलेट पापलेट बघूया किती निघतोय आता समजेल आपल्याला.
ते
याच्यामध्ये मावरा आहे ना, मिक्स मावरा बराच दिसतोय आपल्याला याच्यामध्ये. आता कप्पा लावून घेतो आपण.
भावा भावा किसमी पण आम्हाला हे काय दिसला तरी
तुला फोन केला का नाही?
नाही बा. अरे वजा कसला लागेल
खरं
गाडीवर झोप गाडीवर गाडीवर लागा गाडीवर.
मावराचा वजा आता घेतोय आता वाढायला. घे पड
इकडे देत आहे धामाच्या इकडे देत जा भगवान चालेल तो.
पड पड पड
काय रे? अरे
पड
उतरण झाला.
खरं येऊ दे.
अरे
हा मावराचा वजा बघा
सोरा सोरा सोरा
याच्यामध्ये पापलेट दिसतो आपल्याला आहे आणि मिक्स मावरा पण बराच आहे याच्यामध्ये.
पाटेल पण भरोसा आहे पाटेल. थांब थांब थांब.
मुंडा आता सोडून घेतोय मावऱ्याचा वजा.
आईच्या गावात
घे.
सर्व पातळ हो.
पाटेल सर्व.
आता एवढ्या म्हावड्याला सर्व किती आलो असतो.
वा वा दोन गाडी निघू पाहिजे तो खूप.
हम्म हे बघा आता मावऱ्याचा मुंडा नाही तर आपण सोडला आहे आणि बघूया किती पापलेट निघतोय समजेल आपल्याला. हा बघा पहिलाच पापलेट दिसलाय आहे.
हे पापलेट वगैरे आहे. आणि बघा विषारी साप, मनेरी बघा, मनेरी पाण्यातील विषारी साप.
बेग भरलो
हे बघा आपले ना तिसरी डोल आहे ना टाकायला सुरुवात केली आपण आहे.
तो जातो तो पावसात तसं आहे.
बोला आपली इकडे, बोला बोला आपली इकडे. उठवून टाक, उठवून टाक ते. हा, टाक.
लाव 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 लाव. हे भरला बस.
हा, लाव लाव लाव. हे शान शान लावायचा सांगशील.
चैन मी लावतोय, चैनीमध्ये काय फॉल्ट नाही आहे. इकडे आता डोल लावतोय आपण आहे.
हे लावून टाक, हे लावून ठेव.
इकडे आपली इकडे डोल लावून झाली आहे. इकडे आपली डोल आहे ना ती पहिली डोल सोडून आपली तिसरी डोल आहे ना इथे लावून झाली आहे. आणि या डोलीमध्ये ना मस्तपैकी आपल्याला पापलेट मिळाला मिळालेच आहेत. आणि पापलेट मला वाटतं ना एक जालीभर फुल निघतील, कारण पापलेटची साईज बघायला ना मोठी मोठी पापलेटची साईज आहे बघा. साईज बघा पापलेट कसली आहे, मोठी मोठी साईजची पापलेटची साईज आहे. आणि मावरा सर्व शॉर्टिंग करूया पहिले आणि दाखवतो तुम्हाला किती मावरा निघाला आहे तो. आता ना पापलेट शॉर्टिंग करायला घेतली आपण आहे आणि बघूया किती पापलेट निघतात ते. जालीमध्ये काढतोय पापलेट आपण आहे. पापलेट त्या जालीमध्ये पापलेट काढायला घेतलीच आहेत. बघूया पापलेट सर्व काढल्यानंतर दाखवतो तुम्हाला किती पापलेट निघाले आहेत ते. हे बघा मित्रांनो, आपण मावऱ्याची शॉर्टिंग आपली चालूच आहे. आणि आपल्याला पापलेट बघा किती निघाले. पापलेट आहे ना पहिले सर्व काढून घेतलेत आपण आहेत. आणि एक जालीभर आहे ना फुल जालीभर पापलेट निघालेत आहेत. आणि साईज पण मस्त आहे पापलेटची. एक जालीभर पापलेट निघालेत आहेत. आणि हे बघा अजून मावऱ्याची शॉर्टिंग करतो आपण आहे. आणि आजच्या ही पहिल्या ही आत्ता दुसऱ्या डोलीचा पापलेट आहे आणि पहिल्या डोलीचा पापलेट बघा इथे खालती ठेवलंय. हे पहिल्या डोलीच्या पापलेट ह्याच्यामध्ये ठेवले. तर मित्रांनो आता आहे ना आपली नंतर डोल आहे ना टाकलेली तिसरी डोल, ती तिसरी डोल थोड्या वेळाने ओढून दाखवतो तुम्हाला. आणि याच्यामध्ये ना आपल्याला एक जालीभर दुसऱ्या डोली डोलीमध्ये एक जालीभर पापलेट निघालेत आहे. आणि इकडे आहेत ना कोळंबी, छोट्या छोट्या सुर सुरमई असतात ना, सुरमईची ती छोटी पिल्लं, ती बोंबील, पापलेट आणि सर्व फिशमिल या प्रकारचा सर्व मावरा मिळाला आहे. तर आता आहे ना आपण हे ना डोल थोड्या वेळाने उचलायला घेणार आहोत तिसरी डोल, ते तेव्हा दाखवतो तुम्हाला नेमका काय मावरा मिळतो त्याच्यामध्ये ते.
आता ना आपण आहे ना आपली आणखीन एक डोल टाकलेली ना, जे तिसरी डोल ते आता उचलायला सुरुवात केली आपण आहे. हिच्यामध्ये दोर येतोय आहे आणि पाठीमागनं पाट आल्याच्या नंतर आपल्याला डोल उचलायचे. तेव्हा पाट आहे ना या साईडचा पण पाट वरती आलाय, त्या साईडचा पण पाट आहे ना तो वरती आलाय. आणि इकडे आपल्या ना तुम्हाला डोल दिसत असेल, डोल वरती उचली उठली आहे. आता ओढायला घ्यायची आपल्याला. डोल ओढायला आता सुरुवात केली आपण आहे. या साईडून चेन पण आली आणि त्या साईडला गोला म्हणजे हेटीची आणि फरा पण आलेली आहे आपली. आणि या साईडला अजय काका आहेत, पप्पा आहेत, त्याकडे वसना काका आहेत आणि मी आहे. ते डोल ओढायला आता घेतले आपण आहे. बघूया या पूर्ण डोल ओढल्याच्या नंतर आपल्याला समजणार आहे मुंड्यामध्ये मावरा काय येतो आपल्या. आता ना आपली चेन आहे ना ती वरती आली आहे या साईडला. तो चैनीचा भाग असतो ना हेटीचा तो वरती आला आहे. आणि आता इकडे बुचचा असतो ना म्हणजे फराचा भाग, इकडे गोला दिसत असेल आपला. आता फराचा भाग वरती आला त्यानंतर ना डोल ओढायला घेणार आहोत आपण. गोला पण वरती आला आपला आहे. आणि आता डोल वडायला घेतो आपण. या साईडून या साईडून आता डोली वडायला सुरुवात केली आपण. अरे वा बघा वरतीच सारखा आलाय आपल्याला पहिलाच.
ए रामचंद्र म्हणून काय खाते तुला?
या जालीमध्ये आपल्याला पापलेट दिसतोय वरती. बघा बरेच पापलेट दिसतात याच्यामध्ये आहेत. हे पापलेट बघ किती दिसतात आहेत.
ए
काटन वाढून घेऊया आणि बघूया मुंड्यामध्ये किती पापलेट आहेत ते. इथे वरती स्टार्टिंगला पापलेट मस्त दिसतात आहेत. बघा डोल वडायला घेतले आता. आणि याच्यामध्ये ना आपल्याला सरगा मस्त की आलाय आहे. सरगा किती आलाय, सरगा बऱ्यापैकी दिसतो आपल्याला आहे.
हातावर
घे घे
अरे
घे
अरे
येऊ दे.
अरे वा, एक नंबर मित्रांनो, खतरनाक सारखा आलाय बघा, खतरनाक पापलेट मिळाली या झालेला आहे. पूर्ण आहे ना सरग्याने भरली आहे झाली आहे लॉटरी, एक नंबर. सरगा बघा, सरगा नुसता सरगा,
नारायण पण टाकला आपण टाकून ये.
खतरनाक आहे बघा मित्रांनो. एक नंबर पापलेट मिळाली आपल्याला या डोलीला आहे. डोलीमध्ये बघूया आता आपला किती पापलेट निघतात ते. आता मुंडा सोडला आपण आणि आता बघा तुम्ही पापलेटची लॉटरी नुसती, खतरनाक पापलेट मिळालेली आहे, पूर्ण लॉटरी, एक नंबर मित्रांनो. हे बघा पापलेट, अरे वा खतरनाक पापलेट, पूर्ण जिवंत पापलेट, जिवंतच पापलेट ही बघा, एक नंबर जिवंतच पापलेटने डोल भरली आपली आहे. तर मित्रांनो बघितलं या जालीमध्ये ना आपल्याला मस्त की पापलेट मिळाले आहेत आणि किती पापलेट निघतात ते आता शॉर्टिंग करताना दाखवतो. पापलेटची लॉटरी बघा किती पापलेट मिळाले, जिवंत पापलेट, पूर्ण डोल पापलेटने भरून आली आहे. मित्रांनो हे बघा आपल्याला ना पूर्ण मावरा शॉर्टिंग करून झाला आणि किती पापलेट मिळाले बघा, पूर्ण दोन झाले, पंधरा किलोच्या दोन झाले असतात ना, फुल भरून पापलेट मिळाली आहे बघा. पापलेट पापलेट एक जाली पापलेट मिळाली आपल्याला आणि ही जाली एक भरून पापलेट निघाली आहे बघा. मस्त आहे की पापलेट निघाली आहे मावऱ्यातून, एकदम खतरनाक पापलेट मिळाली आहे. आणि हा बघा मोठी मोठी साईज आहे पापलेटची पण. तर मित्रांनो आजच्या मासेमारी दाखवली तुम्हाला, आजच्या मासेमारीला नाही नाही करून तर आपल्याला मस्त की सरगा मिळाला आहे. आणि आपण जी तिसरी डोल मारली ना त्याला मस्त की एकदम कामच आपलं झालं आहे, कारण त्या त्या ह्याच्यामध्ये ना आपला दोन जाली फुल सरगा भरून आलेला. तर आजच्या पूर्ण मासेमारीमध्ये आपल्याला नाही नाही करून तरी पण तीन जाळी सरगा भेटला पूर्ण भरून. तर तुम्हाला दाखवले आजच्या मासेमारीचे अपडेट काय आहेत ते. तर मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असेल तर मासेमारीच्या भन्नाट व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि इंस्टाग्राम चॅनलला आपल्या फॉलो करा. तर चला भेटू अशा नवीन नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.